कार म्हणजे काय चालू पिल्या? काय शाबू? होय, चुलीवरचं शाबू चालू. शेंगा भाजायचं चालू आहे, शेंगा. शाबू खायचा मग शाबू करायचा आहे मस्त पैकी. मिरची कच्चीच खातो का? कच्चीच बटाटा काय मिठाचं बटाटा. या शाबू खायला.
काय या शाबू खायला.
तिखट तिखट.
तिखट तिखट खायला या. या या साहेब या.
<laughs> या साहेब या. झाल्या आपल्या शेंगा भाजून नाही, धूर लागूस तर करून खायचंय. मस्त शेंगा झाल्या बघा भाजून मंडळी. वा, का शेंगदाणा भाजल्या बदले शेंगा. ती कसं आलाय त्याला पोळ्या लागले, ती कसं हाणायला लागले. अरे बापरे, पोळतोय का? हा झालाय का? हाय का? आरू गरम आहे, गरम आहे. होय गरम आहे, गरम आहे. आता मस्तपैकी बटाटा आधी लेकरांना मिठाचं करायचं बटाटा, शाबू मिठाचं करून मग आपल्याला करायचं तिखटाचा. तर मंडळी, तुम्हाला आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी शाबू वगैरे खाऊन आता आम्ही निघालो बाजारला. आज रविवार आहे तर आमच्या मोहोळचाच बाजार आहे. तर ओके, चला बाय बाय, भेटू उद्या.